नमस्कार, रामराम मंडळी, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि मी आज आलेलो आहे इंटरनॅशनल शॉपिंग फेस्टिवलला. ह्या फेस्टिवलमध्ये जगभरातल्या अनेक कंट्री सहभागी झालेल्या आहेत आणि हा फेस्टिवल कुठे भरलेला आहे त्याचा ॲड्रेससुद्धा मी ब्लॉगच्या शेवटी देणार आहे. तर त्या ॲड्रेससाठी तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला बघूया या फेस्टिवलमध्ये काय काय आपल्याला बघायला मिळतं. एंट्री केल्या केल्याच आपल्याला जे बघायला मिळतं हे आहे आउटडोअर फर्निचर, जे की मलेशियाचं आहे. ते इथे फेस्टिवलमध्ये आपल्याला शॉपिंगसाठी अवेलेबल करून दिलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही, खूप साऱ्या प्रकारची व्हरायटी इथे आपल्याला बघायला मिळेल. त्याचबरोबर आपण जर या फर्निचरची खरेदी कर करायची असेल तर करूसुद्धा शकतो. त्याचबरोबर आपल्याला इथे थायलंडचं फर्निचरसुद्धा बघायला मिळालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर फर्निचर आहे जे की थायलंडचं आहे, ते तुम्ही सुद्धा परचेस करू शकता. आणि त्याचबरोबर इराण आणि तुर्कीचे जे कार्पेट असतात ते सुद्धा मला इथे बघायला मिळाले. तर त्याचबरोबर चायनाचे जे वॉटर फाउंटन आहेत, जे जगप्रसिद्ध आहेत, ते सुद्धा मला इथे बघायला मिळाले. आणि अशा अनेक गोष्टी ज्या आहेत, ज्या होम डेकॉर गोष्टी आहेत, त्यासुद्धा इथे मला बघायला मिळाल्या. खूप छान फेस्टिवलमध्ये गोष्टी ठेवलेल्या आहेत आणि त्या तुम्ही परचेससुद्धा करू शकता. बघू शकता तुम्ही, ह्या मार्बल्सच्या गोष्टी आहेत त्यासुद्धा खूप सुंदर आहेत. त्याचबरोबर काही थायलंडचे होम फर्निचर जे आहेत ते सुद्धा इथे बघायला मिळतात. आणि तुम्ही बघू शकता या सुंदर फ्रेम ज्या आहेत त्या थायलंडच्या आहेत, ज्या तुम्ही तुमच्या घरात सजवण्यासाठी तुम्ही यूज करू शकता. आणि अफगाणिस्तानचे जे ड्रायफ्रूट आहेत ते जगप्रसिद्ध आहेत, ते सुद्धा इथे मला बघायला मिळाले. तर तुम्ही याची खरेदीसुद्धा करू शकता. ह्या फेस्टिवलमध्ये जगभरातल्या अनेक कंट्रीज सहभागी झालेले आहेत. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये ह्या ज्या साडीज दिसत आहेत या बांगलादेशी साडीज आहेत, त्या तुम्ही सुद्धा खरेदी करू शकता. अशा अनेक गोष्टी मला इथे बघायला मिळाल्या. बघू शकता तुम्ही ह्या दुबईचे जे ड्रेस आहेत ते सुद्धा इथे मला बघायला मिळाले. त्याचबरोबर ह्या ज्या लाइटिंग्स आणि लॅम्प आहेत ह्या सुद्धा दुबईच्या आहेत. त्या तुमच्या घराच्या सुशोभीकरणासाठी तुम्ही वापरू शकता आणि तुम्ही ह्या फेस्टिवलला आल्यानंतर या गोष्टी तुम्ही खरेदीसुद्धा करू शकता. बघू शकता तुम्ही किती सुंदर असे लॅम्प्स इथे अवेलेबल करून दिलेले आहेत शॉपिंगसाठी. आणि ह्या ज्या वुमन ॲक्सेसरीज ज्या आहेत त्या सुद्धा खूप सुंदर आहेत. ह्या दुबईच्या वुमन ॲक्सेसरीज आहेत ज्या तुम्ही इथे आल्यानंतर परचेससुद्धा करू शकता.
अशा अनेक ज्या गोष्टी आहेत त्या इथे मला नव्याने बघायला मिळाल्या. तुम्ही बघू शकता इथे जे मिनिएचर गोष्टी आहेत त्यासुद्धा खूप सुंदर होत्या. तुम्ही इथे आल्यानंतर खूप सारी शॉपिंग करून जाल. आणि बघू शकता ह्या ज्या चप्पल्स आहेत किंवा सँडल्स ज्या आहेत ह्यासुद्धा तुम्ही घेऊ शकतात. साधारण पाचशे ते सातशेच्या रेंजमध्ये ह्या सँडल्स होत्या. त्यानंतर आपल्या काही इंडियन गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा या फेस्टिवलमध्ये शॉपिंगसाठी अवेलेबल करून दिलेल्या होत्या. बघू शकता तुम्ही काही खादी कुर्तीज, मेन्स कुर्ते वगैरे इथे अवेलेबल करून दिलेले होते. आणि हे जे मुखवास वगैरे आहे हे सुद्धा तुम्ही इथे येऊन परचेस करू शकता. आणि हे फेस्टिवल भरलेलं आहे Thakkar Dome, near City Centre Mall, A B P Circle, Nashik.